नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर शुभ सकाळ. दहा वाजता आमच्या कुळदेवीला म्हणजेच कराडला, कराडला कार्वे म्हणून गाव आहे, तिथे आमची कुळदेवी आहे. तर तिच्या दर्शनाला तिची ओटी भरायची आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. तर आत्ता आत्ताचा प्रवास तुम्ही तो बघणार आहे आणि तिथून मी जाणार आहे माझ्या माहेरी म्हणजे पुण्याला, जिथे शिवनेरी किल्ला आहे आपल्या महाराजांचा, तिथे माझं पायथ्याशी गाव आहे, तर त्या गावी, कारण त्यांची यात्रा आहे, म्हणजे माझ्या माहेरची यात्रा आहे शुक्रवारी, तर ती तुम्हाला यात्रा पण बघायला मिळेल. म्हणजे माझा हा आता मोठा प्रवास असणार आहे, इथून कराड, कराड ते पुणे. तर हा प्रवास तुम्ही कंटिन्यू बघा आणि सोबत राहा आमच्या. चला तर मग कंटिन्यू करूया.
आता आम्ही कराडमध्ये पोचलोय. आता थोड्या वेळाने आपलं मंदिर आहे, तर तुम्ही राहा आमच्या सोबत.
कृष्णा नदी आहे, कृष्णा नदीला पाणी बघा किती आहे. कर्नाटकला जाते ती कृष्णा नदी.
तर हे पेढे घेतलेत देवीसाठी. हे धानाई देवीचं प्रवेशद्वार आहे. आता जातोय आम्ही मंदिरात. हे आमच्या धानाईचं मंदिर आहे. आम्ही पोचलोय आता.
एक ब्लाऊज पीस द्या मला.
आता इथे ओटी घेतोय देवीसाठी. हे आमच्या धानाई देवीचं मंदिर.
थांब, त्यांना जाऊ दे. त्यांना दिसेल पाहिजे, दिसेल नको.
सांग भलं.
आम्ही देवा अंबेचे गोंधळी नाचतो अवघ्या भूमंडळी.
ही धानाई देवीची बहीण आहे जाखाई देवी. हे बघा जाखाई देवी.
सकाळच्या नावानं
चांगलं.
भारी आणि त्रिशूल राहू दे ना तुझं.
तर जसं तुम्ही बघितलं, आपण आलोय धानाई देवीच्या मंदिरात दर्शन करून. धानाई देवीची बहीण सुद्धा बघितली, जाकाई. त्या दोघी बहिणी बहिणी आहेत, त्यांचं दोघींचंही दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण निघालोय पुण्याला जायला, म्हणजे माझ्या माहेरी. माझं माहेर आहे शिवनेरीला, जिथे आपल्या महाराजांचा जन्म झाला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका आणि कुसूर गाव.
तर आता जाऊया आपण तिकडे. आता हा प्रवास असणार आहे karad to Pune. तर आपण हा प्रवास बघूया पुढे, राहा आमच्या सोबत. तर आता आम्ही जेवायला थांबलो इथे. दुपारचे वाजलेत अडीच. आता आपण इथे जेवूया आणि मग पुढचा प्रवास करूया.
पालीच्या कमी नाही.
आता जेवण आलेलं आहे.
या जेवायला.
जेवायला या.
तर आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण निघालोय. बघूया पुढचा प्रवास कसा असेल.
आता वाडेकर बंधू कंदी पेढे तिथे आम्ही थांबलोय. कंदी पेढे घ्यायचे आहेत आम्हाला. सातारचे फेमस कंदी पेढे. ते तुम्हाला चॉकलेट वगैरे पण अवेलेबल होतील. चॉकलेट परत कोकम वगैरे सगळं. कंदी पेढे घेतलेत, आता निघूया आता.
हे आमच्या जुन्नरचं प्रवेशद्वार आहे, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जुन्नर. तर रात्रीचे वाजलेत एक. एक वाजता आम्ही पोचलोय जुन्नरला, म्हणजे माझ्या माहेरी. खूप लेट झालाय आम्हाला, पुण्यामध्ये भरपूर ट्रॅफिक सापडली आणि आता आम्ही इथे पोचलोय. अजून घरी जायला एक पंधरा वीस मिनिटं लागतील, मग भेटूया आपण. हे रात्री एक वाजताचं जुन्नर तुम्ही बघू शकता. आणि हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. हा जुन्नर चौकामध्ये पुतळा आहे. आता पोहोचलोय आपण जुन्नरला, तालुका जुन्नर. आणि आता इकडे आपण लेफ्टला जाऊ तेव्हा किल्ले शिवनेरी दिसेल तुम्हाला. तिथे आपल्या महाराजांचा जन्म झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. समोरून जो रस्ता येतोय तो गणेश खिंडीतून येतोय.
गणेश
थांबा,
पहिला तो शिवनेरी चालू.
आता आपण चाललोय लेफ्टला, म्हणजे जिथे शिवनेरी किल्ला आपण चढायला स्टार्ट करतो तिथे, म्हणजे जिथे आमचं गाव आहे माझं तिथे. बघूया हा रस्ता बघा, शिवनेरी किल्ल्याला जाण्याचा रस्ता.
हे बघू शकता तुम्ही, खाली अशा प्रकारे तटबंदी आहे आणि इथे रात्रीचे बिबट्या वगैरे फिरतात, दिसतात बऱ्याच जणांना. बिबट्यांची भीती आहे इकडे. रात्रीचं आलं की थोडी भीती आहे. गावामधून पण फिरतात बिबटे, माझ्या घराच्या इथे पण येतात. इथे वरतीच शिवनेरी किल्ला आहे, जो सकाळचा दिसेल तुम्हाला. बघूया त्याचा एक जर व्हिडिओ बनवता आला तर नक्की बनवूया आपण. दत्ता दत्तगुरूंचं मंदिर आहे. हा जो वरती राईटला रस्ता जातोय तो शिवनेरी किल्ल्याजवळ रस्ता जातो. इथून वरती गेलं की किल्ला आहे. आणि इकडे हा जो रस्ता आहे लेफ्टला तो माझ्या गावी जातो. आणि हा रस्ता जिथे एंड होतो तिथे कुसूर गाव आहे. ते गाव म्हणजे माझं माहेर, जे तुम्ही बघालच, जवळच आहे किल्ल्याच्या, एक फक्त दोन किलोमीटरवरती. हा असा सुमसाम रस्ता आहे सगळा. आणि सध्या तरी आमची रिक्षा एकटीच आहे या रस्त्यावरती. फायनली पोचलो आहे आता आम्ही घरी. एक पंधरा तासांचा प्रवास झाला आहे आणि त्याच्यानंतर मी पोचले माझ्या घरी. हे माझं घर आहे. मी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच आतून माझं घर कसं आहे ते. तर चला आता रात्रीचे वाजले सव्वा एक. आम्हाला घरी पोचता पोचता तुम्ही बघितला आहे सगळा प्रवा प्रवास आमचा पंधरा तासांचा. तर आता मी ह्या व्हिडिओचा इथेच एंड करते. माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय आणि good night. Bye.
Bye bye.
Bye, good night.
चला आता खूप थकाल झालं आहे, तर सगळ्यांना गुड नाईट.
Surprise.